नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Archana fashion world मराठीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. चला तर आपण सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन पाहूया. तर ब्लाऊजचे कापड मी बाजूला ठेवले आहे. अस्तरचे हे कापड आहे. अस्तरचे शोल्डर घेतलेले आहे मी 5.25, गळा घेतलेला आहे 2.25. 34 साईजसाठी हा ब्लाऊज आहे. तुम्ही कोणत्याही साईजसाठी हा ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता. मी गळ्याची उंची घेतलेली आहे 10 इंच आणि आडवे माप घेतलेले आहे 3.5 इंच. आता आपण काय करूया, याचा बॉक्स आखून घेऊया. हे बघा, आपण बॉक्स आखून घेतलेला आहे आणि गळ्याला मटका आकार देऊन घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मटका आकार आपण देऊन घेऊया. आता अस्तरचे कापड दुसऱ्या बाजूला पलटी करून घेऊया आणि थोडेसे दाबून घेतलं म्हणजे हे बघा दुसऱ्या बाजूला पण आहे असा आकार आपला उमटू. हे बघा, आहे असा आकार उमटलेला आहे, तो आपण डार्क करून घेतलेला आहे. आता ब्लाऊज पीसचे कापड त्या अस्तरवर ठेवायचे आहे. हे बघा, आपलं कापड पातळ आहे त्याच्यामुळे आकार आहे असा दिसत आहे आणि कापड हलू नये म्हणून आपण त्याला टाचण्या लावून घेऊया. हे बघा, आपण टाचण्या लावून घेतलेले आहे आणि गळ्याला बरोबर शिलाई घालून घेऊया गळ्याच्या आकाराबरोबर. हे बघा, व्यवस्थित असं आपण आकाराबरोबर शिलाई देऊन घ्यायची आहे. आता टाचण्या काढून घ्यायचे आहेत आपण आणि गळ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. हे बघा, आतल्या बाजूने कट करून घेतले. आता काय करायचं, छोटे छोटे कट द्यायचे. आपण दिलेली शिलाई कट होणार नाही याची काळजी घ्या. हे बघा, छोटे छोटे कट द्यायचेत. आता काय करायचं, हे बघा अशा प्रकारे हे बघा अस्तरवर शिलाई घालून घ्यायची आहे आणि आतली जी शिलाई चं कापड शिल्लक राहिलं होतं ते अस्तरच्या बाजूला घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, अशा प्रकारे दापटीप शिलाई देऊन घेतली का ना अस्तरवर, तर कॅनव्हास जरी नाही लावला तर आपला गळा फिनिशिंगमध्ये खूप छान येतो. हे बघा, अस्तरवर आपण दापटीप देऊन घेणार आहोत. पूर्ण अशी अस्तरवर दापटीप देऊन घ्यायची आहे आणि आतल्या बाजूला शिलाईचं कापड हे अस्तरच्या बाजूला आलेला पाहिजे. आता हे बघा, गळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि गळ्याला आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. पूर्ण गळ्याला आपण चारी बाजूनी शिलाई देऊन घ्यायची आहे.
हे बघा, व्यवस्थित अशी आपण शिलाई देऊन घेतलेली आहे. आता हे बघा, आपण ब्लाऊज पीसला अस्तर बरोबर चारी बाजूने बाहेरच्या शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा, आपला ब्लाऊज पीस पातळ असल्यामुळे आपल्याला अस्तर बरोबर दिसत आहे सरळ बाजूने, त्याच्यामुळे आपण सरळ बाजूनेच शिलाई देऊन घ्यायची. हे बघा, आपण शिलाई देऊन घेतलेली आहे. आता राहिलेले ब्लाऊज पीसचे कापड आहे ते अस्तर बरोबर कट करून घ्यायचे. हे बघा, आपला कापड कट करून घेतलेला आहे. एक पट्टी घेतलेली आहे, त्याला थोडीशी दुमड घालून शिलाई घालून घ्यायची आहे आणि ही पट्टी आपल्याला पाठीच्या खालच्या बाजूला बसवायची आहे. हे बघा, सुरुवातीला पट्टीला शिलाई घालून घ्यायची आहे. शिलाई घालून घेतलेली आहे आपण. नंतर ना दाबटेप देऊन घ्यायची आहे. दाबटेप देऊन घेतलेली आहे आणि पाठीच्या बाजूला आतल्या बाजूला पलटी करून त्याला शिलाई घालून घेतलेली आहे. हे बघा, आता 1 इंचवर अस्तरची घडी घालून, सॉरी ब्लाऊजची घडी घालून घ्यायची आणि 1-1 इंचवर आपण टिक करून घ्यायचे आहेत आणि त्याला आपण आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित असा. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. नंतर ना दुसऱ्या बाजूला तसंच तो गळ्याचा भाग पलटी करून घ्यायचा आहे. थोडासा दाबून घेतला म्हणजे काय होतं, दुसऱ्या पण बाजूला हे बघा आकार उमटला जातो आपला. आणि हे बघा, तो आकार आपण गडद करून घ्यायचा आहे, डार्क करून घ्यायचा आहे. आता काय करायचं, गळ्याच्या आतल्या आकाराला आपण लेस लावून घ्यायची आहे. हे बघा, चारी बाजूने आपण व्यवस्थित अशी गळ्याबरोबर लेस लावून घ्यायची आहे. हे बघा, लेस लावून घेतलेले. आता त्या लेसला आपण डबल शिलाई देऊन घेणार आहोत. हे बघा, डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. आता बाहेरच्या पण आकाराला आपण लेस लावून घेणार आहोत व्यवस्थित अशी. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित अशी लेस लावून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित अशी लेस लावून घ्यायची आहे. आता डबल आपण शिलाई घालून घेणार आहोत त्या लेसवर. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर आपण खूप छान छान व्हिडिओ पाहणार आहोत.
आता दुसऱ्या पण बाजूला अशाच प्रकारे लेस लावून घ्यायचे, दोन्ही बाजूला लेस लावून घेतलेले आहेत आपण. आता हे बघा अशा प्रकारे ब्लाऊज पीसचं कापड घ्यायचे, त्याच्या घड्या घालून घ्यायच्यात आणि एक बांगडीच्या साहाय्याने त्याच्यावर गोल आखून घ्यायचा आहे आणि तो आकार हलू नये म्हणून आपण त्याला टाचणी लावून घेतलेली आहे मधोमध. आणि हे बघा अशा प्रकारे आपण गोल कट करून घ्यायचं आहे. आपल्याला 6 पाकळ्या पाहिजे आहेत. हे बघा आपल्याला 6 प्रकारच्या गोल पाहिजेत. हे बघा 6 प्रकारे गोल करून घेतलेत आपण. तर हे जे बघा अशा प्रकारे घड्या घालून घ्यायचेत आणि सुईच्या साहाय्याने त्याला हे बघा अशा प्रकारे हात शिलाईसारखं करून घ्यायचंय आपल्याला. ह्या फुलाच्या पाकळ्या हे बघा अशा प्रकारे फोल्ड करून पहिली घडी घातली, नंतर दुसरी घातली आणि हे बघा हात शिलाई आपण जसं बनवतो तसे आपण त्याला शिलाई घालून घ्यायची सुईच्या साहाय्याने. हे बघा आपण सगळ्या पाकळ्या ओवून घेतल्या आहेत, त्या व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. हे बघा व्यवस्थित करून घ्यायचे आणि नंतर त्याला आपण धागा टाकून घ्यायचा आहे अगोदर. हे बघा आपलं फुल तयार झालेलं आहे. हे बघा धाग्याच्या साहाय्याने त्याला पॅक करून घ्यायचं आहे, जोडून घ्यायचे आणि त्याला शो बटन लावून घ्यायचं आहे. हे बघा आपण शो बटन लावून घेतलेलं आहे. आता चौकोनी 2 तुकडे घ्यायचे, एक लेसचा तुकडा घ्यायचा आहे नॉटच्या लेसचा आणि त्याला हे बघा लटकन बनवून घ्यायचे छोटे छोटे दोन्ही बाजूला. हे बघा दोन्ही बाजूला अशा प्रकारे लटकन बनवून घ्यायचे. मैत्रिणींनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. आणि हे बघा पाठीच्या मधोमध भागाला ते नॉट जोडून घ्यायचं आहे. हे बघा नॉट जोडून घेतलेला आहे आपण आणि त्याच्यावर हे फुल तयार केलेलं ते सुईच्या सहाय्याने पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा तर मैत्रिणींनो कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. हे बघा खूप छान अशी आपली ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.